नमस्कार, आज आपण अगदी सोप्या पद्धतीनं gulabjam बनवणार आहोत. तर gulabjam बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण पाक तयार करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी इथे मी दोन कप साखर आणि एक कप पाणी घेतले. यामध्ये चमचाभर वेलची पूड घालायचे. गुलाबजामचा पाक हा जास्त कडक नसावा, एक तारी किंवा दोन तारी पाक आपल्याला बनवायचा नाही. तर हे साखर आणि पाणी आहे ते फक्त सात ते आठ मिनिट उकळून घ्यायचं आहे. हलकासा पाक तयार झाला पाहिजे, फक्त थोडं चिकट झालं तरी चालेल. यानंतर इथं गुलाबजामसाठी आपण कणिक तयार करून घेणार आहे. यासाठी मी एम टी आर कंपनीचं हे प्रीमिक्स घेतले. यामध्ये थोडं थोडं दूध घालत याची मऊ अशी कणिक तयार करून घ्यायची. याची कणिक तयार करत असताना एकदम जास्त दूध नाही घालायचं, चमच्याने एक दोन एक दोन चमचे दूध घालत याची कणिक तयार करून घ्यायची. याला खूप कमी प्रमाणात दूध लागतं. पाव कप्पापेक्षाही कमी होईल एवढ्या दुधात मी ही कणिक तयार करून घेतली. थोडी जास्त वेळ हाताने याला अशी मऊ करायचे. यानंतर gulabjam असे मी छोटे छोटे गोळे तयार करून घेतलेत. छोट्या लिंबुआ एवढे गोळे तयार करायचे. आता gulabjam आपण तळून घेऊया. gulabjam तळत असताना तेल हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं. यानंतर गॅसची फ्लेम आहे ती कमी करायची. मंद आचेवर आपल्याला gulabjam तळून घ्यायचे आहेत. हाय फ्लेमवर जर तुम्ही gulabjamun तळले तर ते बाहेरून तर लाल होतील पण आतून तसेच कच्चे राहिले जातील. तर यासाठी गॅसचा फ्लेम कमी ठेवा. आता gulabjam तेलामध्ये सोडल्यानंतर याला लगेच पलटायचं नाही, एक मिनिटभर याला सेट होऊ द्यायचं आहे. नाहीतर gulabjam असे लगेच पलटले तर तेलामध्ये असे फुटले जातील. दोन्ही बाजूनी छान लालसर रंग येईपर्यंत gulabjamun तळून घ्यायचे. आता हे मी तळलेले gulabjamun काढून घेते. हे gulabjamun आता आपण पाकामध्ये घालूयात. gulabjam पाकामध्ये घालत असताना लक्षात ठेवायचं की पाक जास्त असा उकळलेलाही नसावा आणि खूप जास्त थंडही नसावा, कोमट असा असावा. gulabjam आपण गरम गरम तळलेले असतात, त्यामुळे पाक जरी कोमट असला तरी चालेल. आता यामध्ये असेच gulabjam एक तास ते दोन तास मुरू द्यायचे आहेत. तासाभरानंतर आपले इथे gulabjam तयार झालेत.